ADM MAJHA मध्ये स्वागत आहे. ताज्या अपडेट्ससाठी ADM माझाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा.
आज ही विठ्ठल परिवाराची पंढरपूर मोहोळ मतदारसंघाची बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीला कार्यकर्त्याचा उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आज मिळतोय. कारण या बैठक घेण्याच्या पाठीमागा उद्देश आमच्या सगळ्यांचा एवढाच होता की कार्यकर्ते गेल्या 15 दिवसापासून आम्हाला विचारत होता, आपला निर्णय काय, आपला निर्णय काय. तर आम्ही सर्व मग भगीरथ असतील, युवराजदादा आणि गणेशदादा, आम्ही दोघं चौघजण बसलो आणि मग आम्ही निर्णय असा घेतला की आपण कार्यकर्त्याला विचारून निर्णय घेऊया आणि म्हणून ही कार्यकर्त्याचं मनोगत ऐकून घेण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली होती. त्या पद्धतीनं कार्यकर्त्याचं मत एवढंच आहे की आपण ज्या माणसाला निवडून ताकद ज्या पाठीमागं उभा राहतोय, आता गेली भारत नानांना मागच्या 5-10 वर्षापूर्वी यशवंत मानेंना मदत केली, चांगल्या भरघोस मतांनी निवडून दिलं, आम्हाला त्याबद्दल दुमत नाही. या भागातला विकास भागातला झाला असेल, चांगल्या पद्धतीने रस्ते झाले त्याबद्दलही दुमत नाही. पण प्रॉब्लेम असा होतोय की ठराविक लोकांना जवळ धरलं जातं, यशवंत मानेसारख्या आमदार किंवा कुठल्याही आमदारांना. आणि मग आपलं दुर्दैव असं झालंय की पंढरपूर तालुका दक्षिण काशी म्हणल्यासारखा आहे. आणि मी मगाशी म्हणलं पंढरपूर तालुक्यातला मात्र स्थानिकचा आमदार तिथं कुठेच बघायला दिसत नाही. आणि मग पंढरपूर तालुक्यातल्या 15-16 गावातल्या लोकांना मात्र इथं निधी देताना सावत्राची भूमिका घेतली जाते, सवतीची भूमिका घेतली जाते आणि त्या पद्धतीने निधी त्या गावात त्या त्या कार्यकर्त्याला मान दिला जात नाही. कुठल्या कार्यकर्त्याला मान दिला जातोय? जो मतदाना दिवशी बाहेर गावी असतो, पाहुण्या रावळ्याच्या गावाला जातो, त्याला मात्र आमदार.